बदलापूरच्या घटनेनंतर maharashtra मध्ये महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आरोपींना फाशी देण्याची मागणी करत संतप्त नागरिकांनी रेल रोको देखील केला होता. Yavatmal च्या जाहीर सभेत बदलापूरच्या घटनेवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. विकृतांना तीच शिक्षा.
बदलापूरच्या घटनेवरून अजित पवार संतापले. विकृत माणसांचा कायमचा बंदोबस्त करणार.
माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं.
बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाले. संपूर्ण maharashtra पेटून उठला. राज्यभरात आंदोलनं झाली. आरोपीला फाशी देण्याची मागणी करण्यात आली. मात्र अजित पवारांनी जणू लोकांच्या भावनाच बोलून दाखवल्या.
त्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच, हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत.
गुन्हेगार कितीही मोठा असू द्या, त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी रोखठोक भूमिका अजित पवार यांनी घेतली.
त्या विकृत माणसाला आणि त्या नराधमाला कायमचा तिथं त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही पण ग्वाही मी आपल्याला देतो. या लोकांना फाशीची शिक्षा, दुसरी शिक्षाच नाही. सिद्ध लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ती मॅटर घ्यायची, चांगल्यातल्या चांगला वकील लावायचा आणि त्याला फाशी द्यायची. ही भूमिका या महायुतीच्या सरकारची आहे.
बदलापूरमध्ये एका शाळेत दोन चिमुरड्या मुलींवरील अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर राज्यासह देशभरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपींना फाशी देण्याची मागणी करत नागरिक रस्त्यावर उतरतायत. आता या घटनेची SIT मार्फतही चौकशी केली जाते आहे. महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यानं राज्य सरकारवर शक्ती कायदा पारित करण्यासाठी दबाव वाढलाय. सध्या शक्ती कायदा हा राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलाय. शक्ती कायदा लवकर मंजूर होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासनही यावेळी अजित पवारांनी दिलंय. श्रीकांत राऊत, Zee 24 taas, Yavatmal.